प्रेरणादायी व शुभ जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. आज मी आपणास मशरूम याची भाजी करून दाखवणार आहे, सुकी भाजी. आता हे मशरूम मी असे गोल बाजारातून विकत आणले आणि याला जे देठ असतात ते देठ काढून टाकले मी. हे बघा, हे देठ काढून टाकले, हे असे काढ, हे खायचे नाही देठ, हे काढून टाकायचे. आणि मग त्याचे असे काप केले, असे काप केले आणि स्वच्छ धुवून टाकले दोन तीन पाण्याने आणि त्याचे काप केले. देठांचा उपयोग करायचा नाही. आता मग काय करायचं, याला काय काय साहित्य लागतं. आता गॅस पेटवायचा, गॅस पेटवायचा आणि चांगलं गॅस पेटवल्यावर दोन तीन पळ्या तेल टाकायचं. हे बघा, तेल कोणतंही चालतं. तीन पळ्या तेल टाकते मी. हे तीन पळ्या तेल हे ठेवून द्यायचं. आता आता तेल चांगलं कडकड होऊ द्यायचं आणि कडकड झाल्यावर त्याच्यामध्ये थोडं जिरं टाकायचं, जिरं टाकायचं, असं जिरं टाकायचं. नंतर जिरे थोडं लाल होऊ द्यायचं. हे जिरे लाल होत आहे आपले. जिरे लाल झाल्यावर मग याच्यामध्ये हे बघा काय काय टाकायचं. जिरे लाल झालं, हिरवी मिरची टाकायची, दोन तीन हिरवीचे का मिरचीचे काप करून घेतले ते टाकते. हे फिरवतच राहायचं थोडं थोडं होतं, जिरं लाल होत आहे. नंतर काय करायचं, आपली याची पेस्ट टाकायची, आलं लसूणची पेस्ट हे टाकायची. हे पण लाल होऊ द्यायचं, लाल होऊ द्यायचं, फिरवत राहायचं. आणि थोडं लाल झालं, कारण आपली ही पेस्ट, हिरवी मिरची, जिरं चांगलं असं लाल जर्द होऊ द्यायचं. नंतर याच्यामध्ये कांदा पण टाकायचा. एक कांदा कापून घेतला तो पण टाकायचा. हा कांदा कांदा पण होऊ द्यायचा.
कांदा होऊ द्यायचा. बघा कसा लाल होत आहे. मी काय करते आता, कांदा टाकून झाल्यावर आता हे टाकायचं, टमाटर पण टाकायचं. टमाटर टाकलं. आता याच्यामध्ये काय करायचं, थोडी मीठ टाकायचं. हे शिजेल ना तोपर्यंत मीठ टाकायचं, थोडं टाकायचं. आणि याला काय करायचं, दोन मिनिट शिजू द्यायचं. मी आता दोन मिनिट याच्यावर झाकण ठेवून शिजू देते. शिजू द्यायचं. हे झाकण ठेवते दोनच मिनिट. बघूया दोन मिनिटात काय फरक दिसतो. होत आहे, होत आहे. होऊ द्यायचं याला, चांगलं होऊ द्यायचं. अजून थोडं होऊ द्यायचं. बघा कसं झालं दोन मिनिटात. हा छान होत आहे, बरोबर शिस्तबद्ध शिस्तबद्ध होत आहे. हिवाळ्याचे दिवस आहे आणि मशरूम मशरूम खाणं खूप फायदेशीर असतं. आता याच्यामध्ये काय टाकायचं आपण, याच्यामध्ये परत अगोदर आपण थोडं मीठ टाकलेलंच आहे. आता याच्यामध्ये आपण हळद टाकूया. हळद एक चमचा लाल लाल तिखट, एक चमचा धना पावडर, धना पावडर. आणि अगोदर आपण शिजताना मीठ टाकलेलं आहे तर थोडंसं असं मीठ टाकायचं, मीठ टाकायचं. आणि थोडा आपण काळा मसाला पण टाकायचा. गरम मसाला असतो ना, आपण उन्हाळ्यात केलेला जो गरम मसाला असतो तो पण एक चमचा टाकायचा बघा. आणि फिरवायचं, छान चमचा तयार होतो फिरवायचं.
आणि मी आता टेम्परेचर थोडं कमी करते, थोडं कमी करते, जळायला नको म्हणून. हे बघा कसा सुंदर कलर आला. आणि टमाट्यामुळे काय होतं, त्याला पाणीसुद्धा सुटतं. आता काय करायचं, हा आपला सगळा मसाला टाकून झाला. मग हे स्वच्छ धुतलेलं मश मशरूम इथे टाकून द्यायचं. <laughs> किती छान, किती सुंदर, किती सुंदर लगदा तयार झाला. आणि मग काय करायचं, कोथिंबीर टाकायचं याच्यात, कोथिंबीर पण टाकून द्यायचं, छान कोथिंबीर टाकून द्यायचं. आणि थोडा गॅस फुल करायचा थोडा, आणि हे फिरवायचं. फिरवायचं किती सोपी पद्धत आहे, मला तर खूप आवडतं. हिवाळ्याचे दिवस आहे आणि हे करायला खूप सोपं जातं आणि चविष्ट असतं. यांच्यामध्ये याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट असतं. आता मी काय करते, पाच मिनिट याला झाकण ठेवून शिजू देते. थोडा मीडियम गॅस करायचा, मीडियम, पाच मिनिट होऊ द्यायचं. हे बघा अजून पाणी आहे याला, याच्यामध्ये पाणी आहे. हे बघा किती सुंदर असा खमंग सुगंधित वास. आणि हे बघ, हे पीस बघा किती सुंदर झाले आहे. तर हे पाणी आपल्याला सुकी भाजी करायची आहे ना, म्हणून आपण काय करायचं, परत दोन मिनिट याच्यावर झाकण ठेवायचं. टेम्परेचर कमी आहे, टेम्परेचर कमी आहे, मी ठेवते, कारण याचा आपल्याला असा उपयोग होतो आपल्या शरीराला. याच्यामध्ये जीवनसत्व असतं, अजून अँटीऑक्सिडंट असतं. आपल्या असं रोगावर सुद्धा, हृदयावर नियंत्रण. मी सर्व प्रकारची भाजी आरोग्यदायी पा पाककृती आपणापुढे सादर नेहमीच अशी सरळ, माझं चॅनल सरल जीवनधारा आहे, त्याच्यावर नेहमीच मी आपल्याला रेसिपी करून पाठवत असते आणि प्रेक्षक मला चांगला प्रतिसाद देतात, म्हणून मला प्रेरणा मिळते आणि मी असे व्हिडिओ तयार करत असते. बघू आता, आता हे पाणी आहे का अजून बघायचं, बघा, बघतच जायचं आपण. बघा मी मुद्दा मीडियम गॅसवर ठेवला का की ते जळू नये, काही हे होऊ नये म्हणून. परत तर अशा प्रकारची हे सुकी भाजी मशरूमची मी आपणाला करून दाखवली आहे. वेळ कमी लागतो, साहित्य कमी लागतं आणि जीवन सत्वयुक्त भाजी आपल्याला खायला मिळते. तेच भाजी तुम्ही पण मी दाखवलेली कृती अशी करून पहा आणि बघूया आता काय झालं तर पाणी आहेत का. तेल सुटलंय बरं, तेल सुटलाय, पाणी सुटलाय आणि बघा कसं सुंदर असा लाल लगदा तयार झालाय, लाल जर्द लगदा तयार झालाय. तर मी आता तुम्हाला ही खायला देणार आहे बरं का. मी आता बंद करते, मी हे बंद करते आणि तुम्हाला खायला पण देते. बंद करते, गॅस बंद, गॅस बंद. चला आता आपल्या बशीमध्ये आपण खाऊया. <laughs> सुकी भाजी आहे, अशी र मस्त रसेदार झाली आहे, वाससुद्धा खमंग येतो आहे. आणि तुम्ही ही रेसिपी तुम्ही पण करा, वेळ कमी लागतो, साहित्य कमी लागतं, चवीला मस्त लागते. इतकी सुंदर रेसिपी <laughs> केलेली आहे की मला असा पाहूनच खावंसं वाटतं आणि तुम्हाला सुद्धा असं वाटेल की आपण ताईने केलेली रेसिपी सारखंच आपणही करावी. बघा अशी सुंदर रेसिपी मी आपणापुढे सादर केली आहे, कृतीयुक्त रेसिपी आपणापुढे सादर केली आहे. ही अवश्य पहा आणि मशरूमची सुकी भाजी तुम्ही पण करा आणि हा व्हिडिओ लाईक शेअर करा.